शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मिटने वालों का यही बाकी निशान होगा. 23 मार्च हा भारतात शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण आजच्याच दिवशी 23 मार्च 1931 ला Bhagat Singh, Sukhdev आणि राजगुरू या तिघांना लाहोर सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात आले. या देशाच्या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात या तीन विशीतल्या तरुणांनी आपलं बलिदान दिलं आणि या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामाचा अक्षरशः भडका उडाला. लाखो लोक या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात उडी घ्यायला तयार झाले, असे हे तेजस्वी बलिदान होतं. पण भारत आपल्या या राष्ट्रवीरांचा खरोखर सन्मान करू शकलाय काय? आपण भारतातले लोक खरंच आपल्या क्रांतिकारकांना तो मान देऊ शकलोय काय? तर या प्रश्नाचं उत्तर स्पष्टपणे नाही असं आहे. कारण स्वातंत्र्यानंतर काही लोकांच्यावर नेहमी लक्ष्मीचा आशीर्वाद राहिला, ते सत्तेत राहिले, तर काही जण अक्षरशः विस्मरणात गेले. आज कहाणी अशाच एका वीराची, ज्याला तुम्हीही विसरला, मीही विसरलो आणि हा भारत देखील विसरला. आज कहाणी बटुकेश्वर दत्त यांची. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. Batukeshwar Dutt हे नाव तुम्ही सर्वांनी कधी ना कधी ऐकलेलं आहे, कारण शाळेत जेव्हा Bhagat Singh यांच्याबद्दल आपण शिकलो त्यावेळी आपण हे देखील ऐकलेलं आहे की Bhagat Singh आणि बटुकेश्वर दत्त यांनी दिल्लीमध्ये सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकले आणि पत्रकं देखील टाकली. या पत्रकांवर लिहिलेलं होतं इंकलाब जिंदाबाद, साम्राज्यवादाचा नाश हो, Workers of the world unite, अशा अनेक घोषणा लिहिलेली ती पत्रकं सेंट्रल असेंब्लीमध्ये फेकण्यात आली. अनेक घोषणा त्या दोघांनी देखील दिल्या. पण हल्ला करताना त्यांनी अशी काळजी घेतली होती की या हल्ल्यात सेंट्रल असेंब्लीमध्ये कोणीही दगावणार नाही, कारण या हल्ल्याचा उद्देश कोणाची हत्या करणे हा नसून बहिऱ्यांच्या कानापर्यंत आपला आवाज पोहोचवणे हा होता. यावेळी अतिशय वादग्रस्त असणारी पब्लिक सेफ्टी बिल आणि ट्रेड डिस्प्युट्स बिल अशा दोन विधेयकांवर सेंट्रल असेंब्लीत चर्चा सुरू होती. त्याला हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या Bhagat Singh यांच्या संघटनेचा विरोध होता. हा हल्ला केल्यानंतर Bhagat Singh आणि बटुकेश्वर दत्त या दोघांनी देखील स्वतःला सरेंडर केलं. त्यांनी तिथून पळून जाण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. तेव्हाचे भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन यांनी या केससाठी एक स्पेशल ट्रिब्युनलची स्थापना केली. यामध्ये 3 जज होते. 17 ऑक्टोबर 1930 या दिवशी या खटल्याचा निकाल देण्यात आला. त्यामध्ये Bhagat Singh, Sukhdev, राजगुरू यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली, तर बटुकेश्वर दत्त यांना आजन्म काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली. विजयकुमार, महावीर सिंग, किशोरीलाल, शिववर्मा, गयाप्रसाद, जयदेव आणि कमलनाथ यांना देखील काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की Bhagat Singh यांना फाशीची शिक्षा तर बटुकेश्वर दत्त यांना काळ्या पाण्याची शिक्षा असं का? याचं कारण म्हणजे Bhagat Singh, Sukhdev, राजगुरू यांच्यावर अगोदरच सॉन्डर्सच्या हत्येचा गुन्हा देखील होता आणि हा हत्येचा गुन्हा असल्यामुळं तो गुन्हा आणि असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकण्याचा गुन्हा अशा दोन्ही गुन्ह्यांच्यासाठी Bhagat Singh यांना फाशीची शिक्षा झाली. Sukhdev, राजगुरू यांना देखील फाशीची शिक्षा झाली, कारण ते देखील सॉन्डर्सच्या हत्येच्या गुन्ह्यात सहभागी होते आणि बटुकेश्वर दत्त यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. Bhagat Singh यांचा बटुकेश्वर दत्त यांच्यावर अतिशय जीव होता. Bhagat Singh यांची आई विद्यावती देवी जेव्हा भगतसिंग यांना भेटायला तुरुंगात आल्या होत्या त्यावेळेला भगतसिंग आपल्या आईला म्हणाले, अगं आई, मला फाशी दिल्यावर लोक माझा मृतदेह सांभाळतील की तुला रडताना सांभाळतील? तू माझी काळजी करू नको, माझा एक अंश म्हणजे हा बटुकेश्वर आहे, त्यालाच भगतसिंग म्हणून आपला मुलगा मान. त्यानंतर भगतसिंग यांना 23 मार्च 1931 ला फाशी झाली आणि बटुकेश्वर दत्त यांची रवानगी अंदमानला काळ्या पाण्यासाठी झाली. तिथं बटुकेश्वर दत्त यांना प्रचंड नरक यातना दिल्या गेल्या, पण तरीही ते लढत राहिले. आपल्या हक्कांसाठी त्यांनी अंदमानमध्ये देखील 45 दिवस उपोषण केलं. 14 वर्षानंतर 1943 साली बटुकेश्वर दत्त यांची तुरुंगातून मुक्तता झाली, कारण त्यांची काळ्यापाण्याची शिक्षा पूर्ण झाली. पण त्यांनी आराम केला नाही. बाहेर येताच त्यांनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली चले जाव या मोहिमेत सहभाग घेतला आणि तिथं देखील आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलं. अशी होती बटुकेश्वर दत्त यांची राष्ट्रनिष्ठा. भारत स्वतंत्र झाल्यानंतर अनेकांनी सत्ता संपत्ती मिळवली, पण बटुकेश्वर दत्त यांनी आपल्या त्यागाचा कुठेही गाजावाजा केला नाही. जे मिळेल ते काम ते करत राहिले आणि आपल्या देशानं देखील म्हणजे आपल्या देशातल्या लोकांनी देखील त्यांची फार काळजी केली नाही. ते बिहारमध्ये पटना इथं एक टुरिस्ट गाईड म्हणून काही वर्ष काम करत होते. त्यानंतर ते एका बिस्किटाच्या फॅक्टरीमध्ये नोकरी करायला लागले. त्यानंतर ते एका सिगरेटच्या कंपनीसाठी मार्केटिंग करत दारोदार फिरत असत. अशी अवस्था भगतसिंग यांच्या सहकार्याची या देशात, स्वतंत्र देशात झाली होती, याची आपल्याला लाज वाटायला हवी. बिहारमध्ये बटुकेश्वर दत्त एका सरकारी योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अर्ज करायला गेले, तेव्हा त्यांनी तिथं सांगितलं की मी बटुकेश्वर दत्त आहे आणि मी स्वातंत्र्याच्या चळवळीत सहभाग घेतला होता. तेव्हा त्यावेळी तिथं असणाऱ्या बिहारी अधिकाऱ्यानं त्यांना सांगितलं की तू सिद्ध कर की तू बटुकेश्वर दत्त आहेस. अखेर बटुकेश्वर दत्त यांनी तो नाद सोडून दिला. त्यांना कोणताही लाभ मिळाला नाही. त्यांची तशीच परवड शेवटपर्यंत होत राहिली. पुढे 1963 साली एका चित्रपटगृहामध्ये चित्रपटाच्या पूर्वी इंडियन न्यूज रील दाखवल्या जात होत्या. त्यामध्ये पंजाबमधील खडकड कला इथं शहीद भगतसिंग यांच्या स्मारकाची माहिती दाखवण्यात येत होती. त्यामध्ये जो व्हिडिओ दाखवण्यात येत होता त्या व्हिडिओमध्ये बटुकेश्वर दत्त यांना भगतसिंग यांची आई विद्यावती देवी दिसल्या. त्यांच्या तोंडातून उद्गार आले, माझी आई अजून जिवंत आहे. त्यांनी ताबडतोब हुतात्मा जतीन दास यांचे बंधू असणाऱ्या किरण दास यांच्याकडून माहिती घेतली आणि ते विद्यावती देवींना भेटायला पंजाबला गेले. बटुकेश्वर दत्त यांना पाहताच विद्यावती देवी म्हणाल्या, अरे माझ्या भगतसिंहा, इतकी वर्ष कुठे होतास? तेव्हा बटुकेश्वर दत्त काहीच बोलले नाहीत. फक्त आई म्हणून त्यांनी हंबरडा फोडला आणि दोघेही रडायला लागले. त्या दोघांचं अशा प्रकारचं मिलन होताना अनेक लोकांनी बघितलं. बटुकेश्वर दत्त यांचा जन्म 1910चा 18 नोव्हेंबरचा. 1964 साली म्हणजे वयाच्या 54व्या वर्षी बटुकेश्वर दत्त बिहारमध्ये असतानाच आजारी पडले. त्यावेळी देखील ते पटनाच्या सरकारी दवाखान्यात इलाजासाठी गेले तर त्यांना तिथं कितीतरी दिवस वेटिंग करावं लागलं. ही गोष्ट जेव्हा चमनलाल आझाद नावाच्या एका पूर्वीच्या क्रांतिकारकाला कळली तेव्हा त्यांनी या गोष्टीवर आवाज उठवला, काही लेख लिहिले. तेव्हा पंजाब सरकार जागा झालं, पण तरीही बिहार सरकार जागा झालं नव्हतं. भगतसिंहाच्या आई विद्यावती देवींनी उज्जैनमधल्या विद्यार्थ्यांच्या समोर एक कार्यक्रम केला आणि बटुकेश्वर दत्त यांच्यासाठी पैसे जमवले. या काळात अनेकांनी बटुकेश्वर दत्त यांच्यासाठी मग देणगी दिली. यामध्ये एक अशी व्यक्ती देखील होती जी पुढे जाऊन भारताचे पंतप्रधान झाले. ती व्यक्ती म्हणजे लाल बहादूर शास्त्री. पुढे मग बटुकेश्वर दत्त यांना दिल्लीच्या एम्स या रुग्णालयात भरती करण्यात आलं. तिथं लक्षात आलं की त्यांना कॅन्सरचा आजार झाला होता आणि तो शेवटच्या स्टेजमध्ये होता. त्यामुळे 1965 या वर्षात बटुकेश्वर दत्त यांची प्रकृती खालावतच गेली, क्षीण होत गेली. आता या वेळेपर्यंत संपूर्ण देश जागा झाला. सगळ्यांना बटुकेश्वर दत्त यांच्याबद्दल समजलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. 20 जुलै 1965ला बटुकेश्वर दत्त यांचं दिल्लीमध्ये निधन झालं. भगतसिंग जरी नसले तरी बटुकेश्वर दत्त यांच्या रूपाने तो धगधगता इतिहास लोकांच्या समोर होता. तेव्हा या देशाला त्यांच्याकडे बघायला, त्यांच्याकडून तो इतिहास ऐकायला सवड नव्हती. बटुकेश्वर दत्त यांना जेव्हा त्यांची शेवटची इच्छा विचारण्यात आली तेव्हा ते म्हणाले होते की जिथं भगतसिंह, sukhdev आणि rajguru यांचा अंत्यविधी झाला तिथेच माझा देखील अंत्यविधी करा. म्हणून मग पंजाबमधल्या फिरोजपूर जवळच्या हुसेनीवाला इथं बटुकेश्वर दत्त यांचं शव घेऊन जाण्यात आलं. जाताना प्रत्येक स्टेशनवर रेल्वे गाडी अंत्यदर्शनासाठी थांबत होती. अनेक लोक येऊन त्यांचं अंत्यदर्शन घेत होते आणि त्यांच्यावर पैसे वाहत होते. ट्रेन पंजाबमध्ये जाईपर्यंत 25,000 रुपये बटुकेश्वर दत्त यांच्या शवावर वाहिले गेले होते. हेच पैसे जर बटुकेश्वर दत्त यांना जिवंतपणी मिळाले असते तर एका महान क्रांतीवीराचा आपण सन्मान केला असं आपण म्हणू शकलो असतो, पण ते भाग्य आपल्याला काही लाभलं नाही. पंजाबमध्ये हुसेनीवाला इथंच भगतसिंग यांच्या स्मारकाजवळच आज बटुकेश्वर दत्त यांचं देखील स्मारक आहे. एक देश म्हणून आपण आपल्या राष्ट्रवीरांचा सन्मान करण्यात कमी पडलो हे मात्र नक्की. आपल्यापैकी कित्येक जण देखील आज बटुकेश्वर दत्त यांच्याबद्दल कितीतरी वर्षांनी ऐकत असतील, कारण आपण भगतसिंह, sukhdev, rajguru यांच्या हौतात्म्याची चर्चा करतो, पण अशा कित्येक क्रांतिकारकांचं काय ज्यांनी या देशासाठी आपल्या रक्ताचं पाणी केलं, ते जिवंत राहिले, त्यांचा आपण सन्मान करू शकलो नाही. जे हुतात्मा झाले त्यांच्यावर मात्र आपण प्रचंड प्रेम करतो, ते केलंच पाहिजे, पण जिवंत राहिलेल्या क्रांतिकारकांचा देखील सन्मान करता आला असता तर बरं झालं असतं. ही बटुकेश्वर दत्त यांची कहाणी ऐकून कोणालाही प्रचंड वेदना होतील. तुम्हाला हे ऐकून काय वाटलं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला बटुकेश्वर दत्त यांचा हा इतिहास माहिती होता किंवा त्यांच्याबद्दल माहिती असेल किंवा अजून काही एक्स्ट्रा माहिती असेल ती देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.